संगमनेर तालुक्यातील निमजगावचे प्रगतशील शेतकरी श्री तुकाराम काशीनाथ गुंजाळ यांना महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार राज्याचे राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते दिमाखदार सोहळ्यात प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्राप्त शेतकरी श्री तुकाराम गुंजाळ यांना आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांची आदर्श शेती बघण्यासाठी आणि त्यावर अभ्यास करण्यासाठी राज्यातूनच नव्हे तर परराज्यातून देखील शेतकरी बांधव त्यांच्या माऊली फार्मवर आवडीने येतात. सेंद्रिय पद्धतीने आणि आधुनिक तंत्रज्ञानाने गुंजाळ यांनी शेतीमध्ये विविध पिके घेतली आहेत. शेततळ्याच्या माध्यमातून पाण्याचे नियोजन त्यांनी केलं आहे. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच निमस गावचे सर्व शेतकरी बांधवांनी तसेच ग्रामपंचायत, सोसायटी, दूध संघ आदी संस्थांनी अभिनंदन केलं आहे. संपादक निरंजन देशमुख, संगमनेर, लोकमान्य वार्ता.